या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे परिचयाचे माननीय माजी नगराध्यक्ष PC Zapke sir, त्याचबरोबर ॲडव्होकेट चव्हाण साहेब आणि या निवडणुकीतला नगराध्यक्षपदासाठी उभे असलेले विश्वेश झपके साहेब आणि अंकलगी मॅडम आणि मी स्वतः, आपणाला सर्वांना माहीत आहे, अलीकडे ह्याच्यापूर्वी अनेक वर्ष अनेक निवडणुकीसाठी मी आपल्याकडे सर्वांसाठी मतं मागण्यासाठी आलेलो आहे. कित्येक वर्ष आलो आहे, पण आज स्वतः मी माझ्यासाठी आणि माझ्या पॅनेलसाठी पहिल्यांदाच मी आपणाला मत मागतो आहे. ह्या वार्डामध्ये मला अभिमान आहे. प्रत्येक वेळेला मला ह्या वार्डाने माझ्या बोलण्याला किंमत दिलेली आहे. मी जे निर्णय घेईल तोच निर्णय झालेला आहे. या वार्डातील अनेक लोकांची इच्छा होती, दिलावर भाई तुम्ही उभे राहिले पाहिजे. अनेक वेळेला आमची इच्छा आहे, पण काही ना काही अडचणी येत होत्या. त्या अडचणीमुळे मी उभे राहू शकलो नाही. परंतु प्रत्येक वेळेला म्हणायचे की बाबा तुम्ही उभं राहत नाही, आमची स्वतःची इच्छा आहे. आवर्जून येऊन या ठिकाणची मतदार मला सारखे बोलायचे होते. आणि आता विशेष करून ह्या वेळेला देखील माझे मित्र नवनाथ भाऊ करे यांनी जास्तीत जास्त मला आग्रह केला, तुम्ही उभेच राहिले पाहिजे. त्यांच्या आटासापोटी मी स्वतः निर्णय घेतला आणि ह्या ठिकाणचे जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांच्यासुद्धा इच्छेसाठी मी स्वतःहून या ठिकाणी उभे राहिलो आणि आपण सर्वांनी मला या निवडणुकीमध्ये साथ द्याल ह्यासाठी मी आपणाला विनंती करतो की माझे नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार आहेत त्यांचे चिन्ह AC machine आहे आणि अंकलगी मॅडम यांचे चिन्ह पांगुळगाडा आहे व माझा स्वतःचा चिन्ह हेलिकॉप्टर आहे. ह्या सर्वावरती आपण बटन दाबून विजयी करा. त्याचबरोबर मी आपणाला शब्द देतो की प्रत्येक वेळेला मी नसताना देखील आपले कामं केलेले आहेत. कुणाशीही कुठल्याही पद्धतीने आपणाला मी चांगल्या पद्धतीने वागणूक दिलेली आहे. कधीही कुणाशी करासमध्ये वागलेलं नाही. ज्यांनी मला साथ दिली, ज्यांनी साथ नाही दिली, ज्यांनी माझा विचार ऐकला, नाही विचार ऐकला, तरी त्यांना देखील मी कधीही दूर केलेलं नाही. हे सर्वांना जाणीव आहे. प्रत्येकाला वाटत होते की चाचा तुम्ही उभा राहणार का नाही. आणि ह्या वेळेला देखील असाच प्रसंग झाला होता, मी उभा राहणार, परत शेवटी शेवटी मला अपक्ष म्हणून उभा राहावं लागले. पण मी स्वतःहून सराकडे गेलो. सरांनी मला बोलवले नव्हतं, पण मी स्वतःला गेलो. स्वतःकडे सराकडे जाऊन सांगितलं, सर तुमचाही उमेदवार अपक्ष आहे, मीही अपक्ष आहे, तुम्हीही मला सांभाळून घ्या आणि घेतलं तर फार बरं होईल, दोघालाही चांगलं आहे. त्या पद्धतीने सरांनी सांगितलं, बघू पाहू. नंतर नंतर शेवटी सरांनी देखील मला ह्या माझ्या बोलण्याला एक विश्वास दिला आणि त्यांनी मला सांभाळून घेतलं. या गोष्टीचा मला आनंद आहे. आपणाला सर्वांना मी विनंती करतो की तुम्ही देखील सर्व गोष्टीचा विचार करून, माझ्या इतिहास तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ह्या वार्डाला माहीत आहे, सर्व समाजाला माहीत आहे. हा वार्ड म्हणजे 12 बलुतेदारांचा वार्ड आहे, 18 पकड जातींचा वार्ड आहे, भटक्या लोकांचा हा वार्ड आहे. अशा वार्डातून आपण सर्वांनी मला सहकार्य ह्याच्या पूर्वी देखील केलेलं आहे, आता देखील करावे. आमच्या सर्वांना पॅनलना चांगल्या मतांनी निवडून द्यावे. ह्याच्यामध्ये काहीही न करता एक संपूर्ण पार्टी जर पकडली तर आपणाला तोच माझा स्वाभिमान आणि अभिमान आहे. ह्या पद्धतीने कुणी काही जरी आपणाला आमिष दाखवले तर ते किती दिवसासाठी जाणार आहे? अखंड इथून पुढे 5 वर्षासाठी आपले संमत असणार आहेत. या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्ही आम्हाला सर्वांना योग्य प्रकारचे मदत करा आणि निवडून द्या. ही सर्वांना.